नमस्कार, मी Doctor Smita Bhoir Patil, Peachtree Clinic पुण्यामधून. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असा पदार्थ ज्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत आणि तो आपल्या प्रत्येकाच्याच स्वयंपाकघरामध्ये असतो आणि तो पदार्थ म्हणजे हिंग. सो हिंग जे आहे आपण रेग्युलरली वापरतच असतो, पण बऱ्याच जणांना ह्याचे काय काय फायदे आहेत ते माहिती नाहीये. त्यामुळेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे की हिंग कुठल्या कुठल्या आजारांमध्ये, कुठल्या कुठल्या त्रासांसाठी तुम्ही वापरू शकता. सो हा व्हिडिओ नेहमीप्रमाणेच खूप महत्त्वाचा आणि इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा. सो हिंग जे आहे ते ॲक्च्युअली एक आयुर्वेदिक औषधी पदार्थ आहे आणि हे बऱ्याच त्रासांसाठी तुम्ही वापरू शकता. पहिलं जे आहे ते म्हणजे पचन क्रिया सुधारण्यासाठी. तुम्हाला ॲसिडिटी, ब्लोटिंग म्हणजे गॅसेसचा त्रास असेल, पोट फुगत असेल, कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल, असे कुठलेही पचनासंदर्भातील आजार असतील त्यासाठी तुम्ही हिंग घेऊ शकता आणि तुम्हाला लगेच आराम पडेल. सो तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये एक चिमूटभर जे हिंग आहे ते टाकायचे आणि ते प्यायचे. त्यामुळे काय होतं, तुम्हाला ॲसिडिटी किंवा पोट फुगलं असेल, गॅसेसचा त्रास असेल तर ते कमी होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर दुसरा याचा जो फायदा आहे ते म्हणजे मासिक पाळीतील वेदना कमी करण्यासाठी. सो बऱ्याच महिलांना मासिक पाळीमध्ये खूप अतिप्रमाणात पोटामध्ये दुखत असतं, त्यासाठी सुद्धा तुम्ही हिंग वापरू शकता. सो कसं वापरायचं, तुम्ही एक चमचा तूप घ्यायचं आहे, ते थोडं गरम करायचं आहे आणि त्यामध्ये एक चिमूटभर हिंग तुम्हाला ॲड करायचंय. ते चांगलं मिक्स करून तुम्हाला पोटावर त्याने मसाज करायचंय. ह्याने काय होतं, ज्या काही वेदना आहेत म्हणजे स्टमक क्रॅम्प्स आहेत ते कमी होण्यासाठी मदत होते. इनफॅक्ट पेन किलर औषध घेण्यापेक्षा तुम्ही हा घरगुती उपाय नक्की ट्राय करा. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे सर्दी खोकला कमी करण्यासाठी. बऱ्याच वेळा काय होतं, सर्दी खोकला झाल्यानंतर तुम्ही इमिजिएटली काही ना काही औषधं घेता, पण त्याऐवजी तुम्ही हे घरगुती उपाय ट्राय करू शकता. जेव्हा पण सर्दी खोकला होईल तेव्हा सुद्धा अशीच हिंगाची पेस्ट करून तुम्हाला छातीवर चोळायची आहे. सो तुम्ही तूप किंवा तेल घ्या किंवा इव्हन पाण्यामध्ये सुद्धा हिंगाची पेस्ट करून तुम्ही ते छातीला लावू शकता. त्यानंतर तुम्ही हिंगाची वाफ सुद्धा घेऊ शकता. पाणी जे आहे ते उकळून त्यामध्ये एक चिमूटभर हिंग तुम्हाला टाकायचंय आणि त्याची वाफ घ्यायची आहे. सो ह्याने काय होतं की जो काही कफ तुमच्या सायनसेसमध्ये, नाकामध्ये किंवा छातीमध्ये भरला आहे तो पातळ होण्यासाठी मदत होते. सो सायनसचा किंवा कफचा जो त्रास आहे तो कमी होण्यासाठी हिंग जे आहे ते खूपच मदत करतं. ह्याच्यामध्ये antibiotic, antiviral, antifungal properties आहेत. सो जेव्हा पण तुम्हाला कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन झालं असेल तेव्हा तुम्ही हे हिंगाचं पाणी पिऊ शकता. जे मी तुम्हाला सांगितलं जसं एक ग्लास पाण्यामध्ये एक चिमूटभर हिंग टाकून तुम्ही पिऊ शकता. सो तुमच्या शरीरामध्ये कुठलंही इन्फेक्शन झालं असेल ते लवकर कमी करण्यासाठी याची नक्की मदत होईल. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे काही स्टडीजमध्ये असं पाहिलं गेलंय की कोलेस्ट्रॉल नियंत्रणात आणण्यासाठी, त्यासोबतच ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो. सो हे सुद्धा तुम्ही ओरली म्हणजे एक ग्लास पाण्यामध्ये तुम्ही थोडं हिंग टाकून पिऊ शकता. हे रेग्युलरली तुम्ही फॉलो केलं तर कोलेस्ट्रॉल आणि ब्लड प्रेशर हे नियंत्रणात येऊ शकतं. पण जे काही तुमचे मेडिसिन चालू आहेत ते तुम्ही बंद करू नका. तुम्ही ह्यासाठी डॉक्टरचा सल्ला घ्या. जेव्हा तुमचं ब्लड प्रेशर नियंत्रणात येईल तेव्हाच तुम्ही हळूहळू मेडिसिन कमी करू शकता, पण हे स्वतःहून बंद नका करू. तुमचे कोलेस्ट्रॉल, डायबिटीज किंवा ब्लड शुगरची मेडिसिन चालू असतील ती नेहमी तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्यानेच त्याचे डोसेस ठरवा, स्वतःहून कमी करू नका. सो एवढ्या सगळ्या त्रासांसाठी, एवढ्या सगळ्या आजारांसाठी हिंग जे आहे ते तुम्हाला फायदेदायक असू शकतं.
हिंग तसं तर तुम्ही रेग्युलरली तुमच्या स्वयंपाकासाठी वापरतच असाल, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा याचे फायदे आहेत, ते आता तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत कळलेच असतील. सो हे जरूर ट्राय करा आणि त्याचा किती फायदा तुम्हाला झाला हे मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. So thank you for watching this video. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत नक्की शेअर करा.